Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बीएडची जे ॲडमिशन प्रोसेस आहे ते सुरू आहे. पहिला राऊंड जो आहे तो पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर जे सव्वीस तारखेला आहे, सव्वीस तारखेला किती जागा रिक्त होत्या आणि किती जागा रिक्त आहेत याबद्दल सुद्धा इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. सोबतच सत्तावीस आणि अठ्ठावीस, आजची अठ्ठावीस तारीख आहे, काल सत्तावीस तारीख एडिट करायची डेट होती आणि अठ्ठावीस तारीख आज सुद्धा एडिट करता येणार आहे. आज रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला एडिट करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपले कॉलेज प्रिफरन्स एडिट केलेला नाही, ज्यांनी बेटरमेंट घेतलेला आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे काही डॉक्युमेंटच्या कारणामुळे, जसं कोणाकडे व्हॅलिडिटी नव्हती, कोणाकडे गुणपत्रिका नव्हती, जे फायनलची गुणपत्रिका नव्हती किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स असेल त्या डॉक्युमेंट गॅप सर्टिफिकेट नव्हती, अशा कारणांमुळे कॉलेजने तुम्हाला प्रवेश दिलेला नाही. जाणीवपूर्वक हा प्रवेश तुमचा नाकारलेला आहे. काही विद्यार्थ्यांचं जे कन्व्हर्जन सर्टिफिकेट आहे त्यामध्ये मार्क्स, तेथील मार्क्स आणि तुम्ही जे फॉर्म भरत असताना टाकलेले मार्क्स यामध्ये तफावत आढळत आहे. अशा कारणांमुळे सुद्धा कॉलेजवाल्यांनी तुम्हाला काय प्रवेश दिलेला नाही आणि अशा वेळेला तुमचा जर फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर तुम्ही नक्कीच सेकंड राऊंडसाठी पात्र असणार आहात, थर्ड राऊंडसाठी पात्र असणार आहात विद्यार्थी मित्रांनो. तर यासाठी आपल्याकडे ही वेळ आहे. एडिट तुम्हाला काल पण करता येणार होतं, आज पण करता येणार आहे आणि आजची ही शेवटची तारीख असणार आहे एडिट करायची. काही विद्यार्थी जे फोन करतात की सर मला एडिट करता येणार आहे का, मला मला कॉलेज बदलता येणार आहे का, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कॉलेज बदलता येणार आहे. आणि यात दुसरा एक प्रश्न असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा कॉलेज मिळालेलं आहे आणि ते त्या कॉलेजला प्रवेश करायला गेलेत नाही, त्यांनी प्रवेश घेतलेला नसेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही चूक केलेली आहे. तुमचा जो नाव आहे किंवा तुम्हाला जे एडिट करता येणार आहे किंवा तुम्हाला जे कॉलेज आता मिळणार आहे तर इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये ज्यामध्ये राहिलेले जे काही जागा राहिलेल्या ज्या काही जागा असतील त्या दिवशी संपूर्ण कॉलेज जे काही विद्यार्थी संपूर्ण विद्यार्थ्यांना ते कॉलेज दाखवले जात असतात आणि सर्वांना ते कॉलेज मध्ये प्रवेश घेता येते. परंतु जे विद्यार्थी त्या जवळ आहेत किंवा ते तिथे जाऊन ऍडमिशन घेऊ शकतात अशाच विद्यार्थ्यांना तिथं प्रवेश मिळतो, कारण मेजॉरिटी कॉलेजच्या जागा ह्या फुल झालेल्या असतात. अशाच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये संधी मिळत असते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग ही चूक तुमच्याकडनं झालेली असेल त्याला सध्या काहीच करता येणार नाही. <coughs> इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये तुम्हाला मात्र त्या ठिकाणी प्रवेश मिळेल. आता राहिला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो फीजचा. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडसाठी फीजसाठी सुद्धा काही विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला नाही, बेटरमेंट केलेला आहे. आणि वारंवार मी तुम्हाला सांगतोय की नागपूरच्या बीएड कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी शून्य रुपयात तुम्हाला प्रवेश घेत म्हणजे विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. काही विद्यार्थी आपल्या ग्रुपला सुद्धा मेसेज करत असतात की फ्री या जगामध्ये काहीच नाही. विद्यार्थी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या पोहोचवण्यासाठी आपलं हे चॅनल आहे हे तत्पर आहे, परंतु लढाई कोणाची असणार आहे? समस्या ज्याची लढा त्याचा, या उद्देशाने आपण काम करत असतो. तुम्हाला परिपत्रक, शासन निर्णय हे सुद्धा ग्रुपला टाकलेले आहेत, परंतु मी तिथं येऊन काम करू शकत नाही. फोनवरती मी बोलून तुमच्या सोबत त्यात चर्चा केलेली आहे आणि काही विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा विद्यार्थ्यांचे चाळीस ते पन्नास लाख रुपये आपण वाचवलेले आहे. या वर्षी सुद्धा आतापर्यंत दहा ते पंधरा विद्यार्थ्यांनी फीज भरलेली नाही आहे आणि प्रवेश सुद्धा घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जे काही एस सी एस टी प्रवर्गातील विद्यार्थी बीएडचा प्रवेश घेणार आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आपण थोर महापुरुषांच्या वाटेवर चालणारे सर्व व्यक्ती आहोत. त्यामुळे या माणसांनी केलेलं जे काही काम आहे, ज्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून आपल्याला एस सी एस टी प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळते, तर जाणीवपूर्वक आपण या कॉलेजला हे परिपत्रक, शासन निर्णय दाखवून आपली फीज कशी वाचेल, आपल्या पालकांवरचा होणारा जो काही भुर्दंड आहे, आर्थिक भुर्दंड आहे तो कसा कमी होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करावा. वसतिगृहाबद्दल सुद्धा विद्यार्थ्यांना प्रवेशाबद्दलही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे की समाज कल्याणचं वसतिगृह, आदिवासी वसतिगृह आणि इतर मागास व बहुजन कल्याण वसतिगृह या ठिकाणी बीएड ज्याने ऍडमिशन केलेलं आहे पहिल्या राऊंडला त्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यायचा आहे. तुम्हाला बोनाफाईट आणि बाकी इतर डॉक्युमेंट करता मी विद्यार्थी मित्रांनो प्रवेशाकरता एक जुना सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, त्या माध्यमातून तुम्हाला वसतिगृहाबद्दल सुद्धा माहिती मिळणार आहे. आणि आता दुसरी कॅप राऊंडची लिस्ट जी आहे म्हणजे कॉलेज अलोकेशनची लिस्ट जी आहे ते कधी लागणार आहे, तर आज रात्री बारा पर्यंत तुम्ही जर हा फॉर्म भरता की एडिट करता तर उद्या सकाळी दहा पर्यंत किंवा उद्या पाच वाजता नंतर सेकंड राऊंड नक्की लागणार आहे, सेकंड कॅपची लिस्ट लागणार आहे. त्यामुळे आता वेट अँड वॉचची भूमिका ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप केला आहे, लॉक केलेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. विद्यार्थी मित्रांनो, अजून काही तुम्हाला या व्यतिरिक्त काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. आणि दुसरी बाब अशी की आपण जर पहिल्यांदा माझ्या चॅनलला पहिला असाल किंवा मग ही माहिती तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर अशाच करिता आपण माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.